नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो हवामान अंदाज 11 या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आज बुधवार 9 तारीख 9 वाजेनंतर हवामान कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असेच छोटेसे अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण बघणार आहोत की बुधवार 9 तारीख 9च्या सुमारास वातावरण कसं राहणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला आपण सांगणार आहोत की आज कोणत्या जिल्ह्यात आज जोरदार व कमी स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पालघर, नाशिक, वलसाड, मालेगाव, मुंबई, अहमदनगर, औरंगाबाद, लोणार, बीड या भागांमध्ये आपल्याला जोरदार व कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. <clears throat> तसंच जुन्नर, श्रीरामपूर, विजयपूर, औरंगाबाद, जालना, बीड, बिटान या साईडला पण आपल्याला खोपली, खेड, पुणे, करमाळा, बार्शी, काईज, लातूर, पेठा या भागांमध्ये पण आपल्याला कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, जसं की आपल्याला दिसत आहे नागपूर, गोंदिया, अमरावती, रायपूर, कापसी, कांकेर, चंद्रपूर, पुसद, अकोला, वर्धा, आर्वी, यवतमाळ, माकुना, उमरखेड या भागांमध्ये आपल्याला आज जोरदार व अतिजोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर नागपूर या भागांमध्ये आपल्याला अतिजोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर सांगली, कोपरगाव, मालेगाव, सोलापूर, सांगली, शिर्डी या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर आज सकाळपासूनच या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर आपण बघूया की 11 वाजेनंतर काय बदल येणार आहे. तर मित्रांनो, 11 वाजेनंतर अकोला या भागांमध्ये आपल्याला पाऊस थोडा कमी होण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच सुरत, मालेगाव, जळगाव या भागांमध्ये पण आपल्याला वातावरण तसंच राहताना दिसत आहे. तर आपण बघूया की कोणत्या राज्यात आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे सकाळपासूनच. तर तसंच की मित्रांनो, आज आपण बघूया की 11 वाजता हैदराबाद, विशाखापट्टणम, विजयवाडा, जगदलपूर, रामगुंडम, चंद्रपूर, हैदराबाद, बेलगाव, मंगलुरू, बेंगलुरू, मुंबई, जालना, इंदोर, अहमदाबाद, कोटा, जोधपूर, झाशी, फैजाबाद, नई दिल्ली, धनबाद या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण राहण्याची अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, तसंच की विशाखापट्टणम, भुवनेश्वर, बेलगाव, मंगळुरू, बेंगळुरू या भागांमध्ये पण आपल्याला आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच की मुंबई या भागांमध्ये आपल्याला मुंबई, पुणे, नाशिक, खोपली, खेड, गोरेगाव, जेवरी या भागांमध्ये आपल्याला 11 वाजेनंतर बुधवार 9 तारीख 11 वाजेनंतर आपल्याला ढगाळ वातावरण व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच की मुंबईमध्ये आपल्याला दिसत आहे की 2-3 दिवसापासून सारखं ढगाळ वातावरण व कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर तसंच की जळगाव येथे पण या भागांमध्ये पण आपल्याला तसंच दिसत आहे. तर पुणे या भागांमध्ये पण आपल्याला वातावरण तसंच राहण्याचा अंदाज दिसत आहे. तर औरंगाबाद, लोणार या भागांमध्ये पण आपल्याला वातावरण तसंच राहण्याची शक्यता दिसत आहे. तर लोणार, बीड, औरंगाबाद या भागांमध्ये पण आपल्याला वातावरण राहण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, अहमदनगर, बीड, लोणार, औरंगाबाद, अकोला, पुसद या भागांमध्ये पण आपल्याला वातावरण तसंच राहताना दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्याला दिसत आहे की कोणत्या कोणत्या भागात आज ढगाळ वातावरण राहण्याची अंदाज दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता कोणत्या कोणत्या राज्यात आज जिल्ह्यात कोणत्या कोणत्या गावात आज ढगाळ वातावरण कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर 1 नंबरला आहे मुंबई, 2 नंबरला नाशिक, 3 नंबरला औरंगाबाद, 4 नंबरला सांगली, 5 नंबरला सोलापूर, नांदेड 6 नंबरला, 7 नंबरला हैदराबाद, 8 नंबरला रामगुंडम, तसंच की चंद्रपूर 9 नंबरला, जगदलपूर 10 नंबर, विशाखापट्टणम, विजयवाडा, तर अकोला या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर आपण बघूया की 12 वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर 12 वाजेनंतर आपल्याला वातावरणात काही बदल दिसणार आहे. नाशिक, औरंगाबाद, जळगाव या भागांमध्ये पण थोडा पाऊस वाढण्याचा अंदाज दिसत आहे. तर दुपार 2 वाजेनंतर तर मुंबई, सांगली, पणजी, हुबळी या भागांमध्ये पण आपल्याला वातावरण तसंच राहण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. तर मित्रांनो, पुढच्या अपडेट आपण घेणार आहोत की 3 ते रात्री 12 वाजे वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.